नमस्कार मैत्रिणी, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धावत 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 चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? तुझ्या वाचुनी चैन पडेना, रूप पाहण्या योग घडेना. तुझ्या वाचुनी चैन पडेना, रूप पाहण्या योग घडेना. त्या नयनाला पाहून तू दर्शन देशील का नाही? त्या नयनाला पाहून तू दर्शन देशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? स्फटिकाची मूर्ती पाहून मजला आनंद झाला माझ्या मनाला. स्फटिकाची मूर्ती पाहून मजला आनंद झाला माझ्या मनाला. शंख चक्र गदासह तू येशील का नाही? शंख चक्र गदासह तू येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? गोमातेची आवड तुझला, अंगी विभूती भस्म कपाळा. गोमातेची आवड तुझला, अंगी विभूती भस्म कपाळा. पीतांबर अलंकारसह येशील का नाही? पीतांबर अलंकारासह येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? भोळी माझी भक्ती पाहून ये रे दत्ता तू धावून. भोळी माझी भक्ती पाहून ये रे दत्ता तू धावून. दीनदासीला हृदय माझ्या घेशील का नाही? दीनदासीला हृदय माझ्या घेशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही?